राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी काल शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या आईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट झाल्याची माहिती मिळते. दरम्यान यावेळी दोन्ही बंधूंमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. महापालिकेसाठी राजकीय युतीसह काँग्रेसच्या भूमिकेसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. तर भाऊबीजे निमित्तानं ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. 4 दिवसांपूर्वीच मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरे यांनी उद्घाटन केलं होतं. यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा दिलखुलास संवाद पाहायला मिळाला.
साहेब, धन्यवाद राजसाहेब.
तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडे. ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, आपण पाहिलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सातत्यानं आता भेटीगाठी होत आहे, त्यांची जवळीक वाढत आहे, नात्यांचे बंध सुद्धा घट्ट होत आहेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, महापालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि मुंबई राखण्यासाठी दोन्ही बंधूंकडनं समीकरणं जुळवली जात असतील तर त्यात काहीच गैर नाहीये. जसं तू आत्ता सांगितलंस की काल राज ठाकरेंच्या निवासस्थानी रात्री 8 ते 8:30च्या सुमारास उद्धव ठाकरे पोहोचले. निमित्त होतं ते म्हणजे राज ठाकरेंच्या मातोश्री यांच्या वाढदिवसाचं. ते आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि जवळपास अर्धा पाऊण तास या दोन्ही नेत्यांमध्ये या कौटुंबिक गप्पांमध्ये एकंदर हा काळ व्यतीत झाला. परंतु जर आपण पाहायला गेलं तर दोन महत्त्वाच्या घडामोडी काल घडल्या. एक म्हणजे काँग्रेसकडनं एक भूमिका आली आणि दुसऱ्या बाजूला महायुतीकडनं सुद्धा महायुती मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढवेल अशा पद्धतीचं सुतोवाच मुख्यमंत्र्यांकडनं अनौपचारिक गप्पांमध्ये करण्यात आलं. काँग्रेसनं म्हटलं की आम्हाला ना राज ठाकरेंसोबत लढायचे ना आम्हाला उद्धव ठाकरेंसोबत लढायचे, आम्ही आमचं स्वतंत्र लढू. एकला चलोची भूमिका कुठेतरी काँग्रेस नेते भाई जगताप यांनी घेतली. या सगळ्या राजकीय उलथापालथींमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहेत? आपण जर पाहिलं असेल तर राज ठाकरेंकडे उद्धव ठाकरेंचा जो रोख आहे, जो ओढा आहे तो सातत्यानं वाढतोय. भेटीगाठी असतील किंवा गेल्या काही महिन्यांमधल्या या राजकीय जवळकीची चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. अर्थात काँग्रेसनं हा पवित्रा घेतल्यानंतर आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे मनसे संदर्भातला प्रस्ताव जाण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भातल्या चर्चा होत असताना या भाई जगताप यांच्या विधानानंतर राज आणि उद्धव यांची ही भेट महत्त्वाची ठरते. मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी एकत्र लढेल हे सांगितल्यानंतर कुठेतरी विरोधकांच्या ऐक्यामध्ये फूट पडते का, महाविकास आघाडीमध्ये निवडणुकीच्या पूर्वीच काही फाटाफूट होते का, अशा प्रकारची चिन्ह काँग्रेसच्या एकंदर विधानामुळे पाहायला मिळतात. आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज आणि उद्धव यांची काल झालेली भेट महत्त्वाची ठरते. गेल्या काही महिन्यात राज आणि उद्धव यांच्या भेटी सुद्धा वाढतायत. आधी एका राजकीय मेळाव्याच्या माध्यमातून दोन बंधू एकत्र आले होते, त्यानंतर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस असेल, राज ठाकरेंच्या घरी त्यांचं दिवाळीनिमित्त येणं असेल, गणपतीनिमित्त येणं असेल, या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यामुळे निश्चितच राज आणि उद्धव यांच्या या भेटीगाठी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत.
अगदी अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.